एकाच दिवशी दोन वेगवेगळे अपघात झाल्याने दोन युवकांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना शिरपूर शहादा रस्त्यावर वाघाडी ते अर्थे दरम्यान तीन किलोमीटर अंतरादरम्यान घडली आहे. भूषण खंडू बावा व एकोणतीस राहणार घोटाणे तालुका जिल्हा नंदुरबार या युवकाच्या वाघाडीजवळ एस आर पेट्रोल पंप लगत ताडीच्या मळ्यासमोर दोन दुचाकी एकमेकांवर धडकल्याने तर अफजल समशोदीन पिंजारी वय तीस राहणार कुवे तालुका शिरपूर याच्या अर्थे लगत मस्जिदजवळ अज्ञात वाहनाने धडक दिल्याने मृत्यू झाला. दरम्यान सदर अपघात हे एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच ते रात्री आठ वाजच्या दरम्यान झाले होते. भूषण बाबा व एकोणतीस हा युवक कामानिमित्ताने काही दिवसांपूर्वी तालुक्यातील कळमसरे येथे बहिणीकडे आला होता. दरम्यान तो टेकवाडे येथून काम करून शहादा रस्त्याने एम एच एकोणावीस ए आर त्र्याहत्तर एकोणसत्तर क्रमांकाच्या एच एफ डिलक्स दुचाकीने शिरपूर कळमसरेकडे जात असताना शहादा रस्त्यावर एस आर पेट्रोल पंप लगत ताडीच्या मळ्याजवळ साडेपाच वाजच्या सुमारास अर्थेकडे जाणाऱ्या एम एच अठरा सी बी अठ्ठ्याण्णव तेवीस क्रमांकाच्या भरधाव युनिकॉर्न दुचाकीने समोरून जोरदार धडक दिली. त्यात भूषण बाबा हा गंभीर जखमी झाल्याने त्याचा मृत्यू झाला. तर अफजल समशोद्दीन पिंजारी वय तीस राहणार कुवे तालुका शिरपूर या युवकाचा त्याच दिवशी रात्री साडेआठ वाजच्या सुमारास अपघात झाला होता. अफजल समशोद्दीन पिंजारी हा युवक रात्री आठ वाजच्या सुमारास एम एच अठरा ए आर चौऱ्याण्णव तेवीस क्रमांकाच्या दुचाकीने शिरपूर येथून अर्थे मार्गे कुवे येथे जात असताना शहादा रस्त्यावर अर्थे येथील मस्जिदजवळ अज्ञात वाहनाने दुचाकीला धडक दिली. त्यास गंभीर दुखापत झाल्याने रस्त्यावर बेशुद्ध अवस्थेत पडलेला होता. दरम्यान दोघा जखमींना वेगवेगळ्या वेळी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असता रुग्णालयातील डॉक्टर रवींद्र पावरा यांनी दोघांना मयत घोषित केले. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात एम एच अठरा सी बी अठ्ठ्याण्णव तेवीस क्रमांकाच्या युनिकॉर्न दुचाकीवरील अनोळखी चालक व अज्ञात वाहनाच्या अज्ञात चालकाविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. दोन्ही गुन्ह्यांचा तपास P S I Suresh Sonawane हे करीत आहे.